विक्रमगड तालुक्यातील कासा बुद्रुक वाघपाडा येथे वारली समाजातील वाघ वाघात कुळ कुटुंब स्नेह संमेलन 2026 मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणात पार पडलं. या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं समाजातील बांधव एकत्र येत आपले पारंपरिक नाते, संस्कृती व ऐक्य अधिक दृढ करण्याचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमात नाच गाण्याचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पारंपरिक वारली नृत्य, लोकगीते व मनोरंजनात्मक सादरीकरणांनी उपस्थितांची मने जिंकली. लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतलाय. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रविभाई वाघात सेलवासा, धर्मेशभाई वाघात सेलवासा, मंगलभाई वाघात मोठी पलसन, चंद्रकांत वाघात तालासुरी, छोटूभाई वाघात, राकेशभाई वाघात सरपंच उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी आपल्या भाषणातून समाजाच्या एकतेवर, परंपरा जपण्यावर व भावी पिढीच्या उज्ज्वल भवितव्यावर भर दिलाय. वाघ वाघात परिवार कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भगवान लक्ष्मण वाघ हे होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. तसेच कासा बुद्रुक येथील सर्व वाघ परिवाराच्या सक्रिय सहभागामुळे स्नेहसंमेलनाचं विशेष रंगत आली आहे. एकूणच हे स्नेहसंमेलन वारली समाजाच्या सामाजिक एकोप्याचे व सांस्कृतिक समृद्धीचे दर्शन घडवणारे ठरले. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संजय वाघ.